हॅलो यूट्यूब फॅमिली सर्वांना, आज मी एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे आणि ती पण पारंपरिक पद्धतीची आहे, साउथ इंडियन टोमॅटो रस्सम. आणि कमी व साहित्यामध्ये होते ते. फक्त जर आपल्याला लागत आहे चार टोमॅटो लागत आहेत आणि थोडी चिंच आणि फोडणीसाठी जो मसाला लागतो तो कढीपत्ता, तिखट, हळद, सुक्या मिरच्या, लसूण, मेथी, जिरे, धने, अर्धा चमचा मेथी, काळी मिरी, हिंग, मीठ, तेल आणि राय. तर हे अगदी राय ऑप्शन आहे, तुम्ही टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. पण ह्या पद्धतीने जर केलं तुम्ही तर अप्रतिम चवीला होते आणि खूपच छान होते. तर ह्या पद्धतीने ह्याच्यामध्ये मी सगळे पहिल्याच एंड पहिल्याच आपल्या व्हिडिओला आपण लगेच सगळे फोडणीचं सा साहित्य वगैरे लिहिलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने करायचं आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने, काही अवघड नाही, मस्त असं टोमॅटो रसम जो आहे पारंपरिक पद्धतीचा आहे. आणि हे जे मी बनवलं आहे ते मी तुम्हाला सांगते. ही माझी आय जिथे माझं माहेर आहे तिथे माझी एक शेजारी होती आजी, त्या आजीची ही रेसिपी आहे. कारण रसम हे बरेच लोक बऱ्याच प्रकारे करतात, पण ही त्यांची रस रसम करायची पद्धत आहे. आणि ते त्या आजीला आम्ही तंबीची आई बोलायचो. ॲक्च्युली नवम्मा म्हणून त्यांचं नाव होतं आजीचं त्या. आणि खूप छान त्यांनी आपण हे चिंच आणि टोमॅटो आता भिजत ठेवलेले आहेत. तर कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनटं ते भिजत ठेवा. आता साहित्य तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेलं आहे. धने घेतलेले आहेत, मेथी घेतले, काळी मिरी आहे, जिरं आहे, कढीपत्ता आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. तर हे बघा सगळं बघू शकता तुम्ही व्यवस्थित. तुमचा मोबाईल जर बघत असेल तर झूम करून तुम्ही बघू शकता मसाले सगळे. तर ह्या पद्धतीने हे बघा, जिरे, धने, मेथी, लसूण, कढीपत्ता, काळी मिरी आणि हळद. तर हे सगळे इन्ग्रेडियंट आपण घेतलेले आहेत आणि हे सगळे एकत्र आहे ना आपण मिक्सरला बारीक करून घेतोय. तर हे सगळे मी आता मिक्सरला लावते आणि ह्याच्यामध्ये सुक्या मिरच्या टाकायच्यात, माझ्याकडे नाही आहेत कारण मी मिरची पावडर वापरेन याच्यामध्ये. जर असेल सुकी मिरची तर ती तुम्ही टाकून घ्या. एक कोणी कोणी हलकं ह्याला रोस्ट पण करून घेतं, पण मी तेलात असं पण आपण त्याला फोडणीमध्ये भाजणारच आहे म्हणून मी रोस्ट काही त्याला केलेलं नाही, म्हणजे भाजून घेतलेलं नाही आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण मिक्सरला आपण हे सगळं एकत्र असं हे जेवढे म मसाले आहेत ते आपण बारीक करून घेतो. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला आता आपल्याला बारीक करून झालेला आहे. तर हे बघा अशी पावडर होते त्याची. आणि तुम्हाला सांगू ह्याचा हा नेहमीचा आपण मरा महाराष्ट्रीयन स्टाईल मसाला जे करतो त्याचा फ्लेवर वेगळा असतो आणि हाही फ्लेवर एक वेगळा, एक असं टँगी बोलतो ना त्या पद्धतीने मला तो सुगंध आला आहे मस्त असं. तर आता आपण काय करणार आहे, तर ही मसाला बा बाजूला घेऊन आता हे टोमॅटो आणि चिंच हे जे आपण भिजत ठेवलेले दहा पंधरा मिनटं, तर ह्याला मी कुस्करून घेणार आहे चांगले. म्हणजे आपल्याकडे कुस्करूनच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील माहिती नाही, तर माझ्या घरी ह्याच पद्धतीने असं हे रसमचा जो प्रकार आहे, तर मग घरी कधी केलेला नाही आहे. माझी आई महारा आपण महाराष्ट्रीयन असल्यामुळे घरात आपले महाराष्ट्रीयन स्टाईल जेवण बनायचं, पण आता मला हे मी कुठे कुठे जाते अशी फिरायला, तर मला हा रसम हा प्रकार खूप आवडलेला आहे. तर खूप छानपैकी असं झालेलं आहे हे. आणि हे चांगले कुस्करून घ्यायचे आणि शक्यतो चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे. हे बघा आता हे झाले कुस्करून घ्यायचे. ह्याच्यातले जे काय आपल्याला पाणी फक्त घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसर त्याच्यामध्ये टोमॅटो आले तरी चालतात, थोडे जास्त जाडसर नाही ठेवायचे. हे बघा ह्या पद्धतीने आता आपण एका साईडला आपण ते व्यवस्थित ओतून घेणार आहे आणि जे त्याचं चिंचेचा कोळचा कचरा वगैरे जे काय असेल ते समजा ते आपण व्यवस्थित बाजूला काढून घेतोय. तर असं एका हातानेच हे करायचं, त्याला हे नाही लावायचं आपण, एखादी चाळण वगैरे नाही घ्यायचं, तर ह्याच पद्धतीने घ्यायचं. आणि जे टोमॅटो आपल्या हाताला लागले ते चांगले कुस्करून घ्यायचे, व्यवस्थित घेतले ना, आणि पिकलेले घेतले तर अजून टेस्टी आहेत. तर थोडे माझे जरा असे कडक टोमॅटो होते, त्याला थोडा वेळ लागला मला. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा आणि खूप अप्रतिम हो होतं हे, कारण ते दिसायला पाणी दिसतं पण त्या पाण्याला जी चव आहे ना, तुमचा सगळा आजार आहे ना गायब होणार आहे ह्या टो टोमॅटोच्या रसममुळे. तर कधीतरी आहे ना आठवड्यात नाही ना एक दोनदा तीनदा तरी नक्की करा हे तुम्ही. खूप छान पद्धतीने मी बनवलेलं आहे आणि खरंच अगदी टँगी आणि इतकं सुंदर झालेलं आहे ना. तर आता तुम्ही बघू शकता मस्त त्याचा सुगंध येतोय, मसाले बा फारच सुंदर झालेत. तर आता हे सगळं मी गाळ हातानेच आपलं त्याला गाळ करून घेतलेलं आहे, असं गाळून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं झा झालेलं आहे. आता आपण बघितलेलं आहे की हे कसं पद्धतीने केलेलं आहे. तर आता हे मी साईडला ठेवून देते, तर तुम्हाला दाखवते की हे बघा अशा पद्धतीने ते सगळं हाताने काढलेलं बाजूला मी करून घेतलेलं आहे. टोमॅटो चांगलं कुस्करायचं एवढं लक्षात ठेवायचं, कारण त्याचा अर्क उतरला पाहिजे सगळा टोमॅटो आणि चिंचेचा, तर खरी मजा मग त्याच्यामध्ये आहे. आता मी फोडणीसाठी जो मसाला आता आपण बारीक केलेला, तर आता तवा कढई मी तापवलेली आहे, तवा नाही आहे चुकून बोललं गेलं, तर मी कढई तापवलेली आहे आता मस्त असे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तेलाचं प्रमाण अगदी कमी टाका, जास्त टाकू नका, कारण आपण हे सूपसारखंसुद्धा पिऊ शकतो आणि राईसबरोबरसुद्धा आपण खाऊ शकतो. अगदी प्रमाणात तेल टाकायचं, म्हणजे ऑइली पण नाही वाटलं पाहिजे असं आपल्याला असं खाताना. आणि एकदम एक टँगी पद्धतीने असं असं आंबट आणि तिखट एक वेगळा फ्लेवरचं तुम्ही नक्की करून बघा, खरंच अप्रतिम होतंय. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला बरं नसेल ना तर नक्की आवर्जून करा हे. तर मी थोडीशी राई टाकलेली आहे आणि थोडंसं हिंग टाकलं आहे ह्याच्यामध्ये. कढीपत्ता टाकायला म्हणजे मी मिक्सरला बारीक तर केलेलं आहे, पण फोडणीत पण तुम्ही टाका आणि सुकी मिरची टाका आणि हा मसाला.
आणि आता मस्त सुकी मिरची माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही टाकलं, पण सुकी मिरची नक्की टाका आणि कढीपत्ता टाका. कढीपत्ता मी वाटणात टाकल्यामुळे ह्याच्यात टाकला नाही, तरी पण एक दोन कढीपत्तासुद्धा ह्याच्यामध्ये टाका तुम्ही, छान दिसतं ते. आणि असं हलक्या म मंद आचेवर असं व्यवस्थित फोडणी करून घ्यायची अशी छानपैकी. आणि थोडीशी मी हळद टाकलेली आहे त्याच्यामध्ये, अगदी किंचित टाकले हळद. आणि माझ्याकडे सुकी मिरची नसल्यामुळे मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. म्हणजे घरचा मसाला नाही आहे, फक्त मिरची पावडर आहे ते. नाहीतर मी जर घरचा मसाला टाकला तर मग तो तो फ्लेवर नाही आहे ना, तर टाकायचं नाही, फक्त मिरची पावडर टाकायची आपल्याला ती. आणि आता हे जे आपण गाळून घेतलेलं होतं हे सगळं टाकायचं आहे. आणि ह्याचं एक विशेष म्हणजे काय आहे, ह्याचं विशेष असं आहे ना, हे फक्त असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस गॅसवर ठेवून द्यायचं, पण ह्याला उकळायचं नाही आहे आपल्याला, हे हे लक्षात असू द्या. थोडं मी मीठ टाकते, मी ग खडे मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि मस्त असं आता थोडंसं उखळ अशी थोडीशी बघा उखळ येईल आता. आणि ह्याच्याबरोबर आपण पापडसुद्धा, कारण ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे अप्पम पापड बोलतात, त्या साऊथचंच हे हा पापड आहे. जसे आपल्याकडे कुरवड्या वगैरे असतात त्याचप्रमाणे हे ट्रेडिशनल आपल्याकडे कसे कुरवड्या वगैरे असतात तसं ह्यांचं ट्रेडिशनल हे अप्पम पापड आहे. आणि तुम्ही बघू शकता साईडला आहे ना फक्त ती वाफ येते. आणि आता मी गॅस बंद केला, नुसतं थोडंसं ते जागा ओपन झाले बस, ते म्हणजे उखळ थोडीशी दाखवली, थोडं उकळता उकळता आलं की लगेच बंद करायचं. पूर्ण उकळ घ्यायची, याला उकळायचंच नाही, कारण त्याची एक पद्धतच आहे ह्या पद्धतीने करायची. जर उकळला तर ह्याची चव बाद, म्हणजे जे तुम्हाला फ्लेवर पाहिजे तो नाही मिळणार. तुम्ही असं कढायला ठेवाल चांगलं असं आपल्या कालवणासारखं, तर तसं नाही आहे. ह्याला लगेचच बंद करायचं. पूर्ण गरम झालं, थोडं असं ती जागा सोडली उखळ अशी की लगेच बंद करायचं, असं वरती आलं पाहिजे असं सगळं. आणि मस्त असं हे बघा आता एवढं सुंदर असं मी मस्त हा रसम बघा काय चव अप्रतिम झालेली आहे. मस्त राईस मी सेट करून घेतलं बाउलमध्ये आणि मस्त असं एका ताटामध्ये सर्विंग बघा किती सुंदर आहे. आणि कोणाचं मन नाही होणार असं रसम आणि हे भात खायला. आणि ऊन आता हा प ऋतू जो आहे बदललेला, तर ह्या ऋतूमध्ये एक ट्रेडिशनल ही रसम आहे आणि अप्रतिम लागतं. मी आवर्जून सांगेन की नक्की एकदा ही बनवून बघा, खरं टेस्टी आहे. आणि ह्या पद्धतीने बनवून बघा, खूपच सुंदर, खूपच चवीला खूप छान झालेलं आहे. आणि त्याचा जो सो असं टँगी फ्लेवर जो बोलतात ना, ते खूप मस्त झालं आहे. आणि त्याच्या जोडीला मी हे हा पापड जो ठेवलेला आहे हाही ट्रेडिशनल आहे आणि रसमही ट्रेडिशनल आहे, आपले पारंपार पारंपरिक पद्धतीचे आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक वेगळ्या आपण प्रांतातले पण आता एक एक डिश आपण दाखवणार आहे, तर नक्की तुम्ही बघा. तुम्हाला ही कशी रेसिपी वाटली तर नक्की एकदा कमेंट्समध्ये सांगा. अप्रतिम झालेला आहे, कलर पण तुम्ही बघू शकता. आणि लवकरच मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रांताचे दाखवणार. विशेष सूचना म्हणजे की तुम्ही हे ज्याच्यामध्ये फोडणी द्याल ते लगेच त्या भांड्यामध्ये ठेवू नका. तुम्ही काचेच्या बाउलमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये असे हे रस्सम तुम्ही काढून ठेवा. त्याचं कारण का तर ह्याचा अर्क उतरतो, चिंचेचा अर्क उतरतो. ते तुम्ही बघू शकता, आपण जेव्हा पितळेची भांडी वगैरे घासतो तर त्याचं कसं ते स्वच्छ निघतं, त्याच पद्धतीने चिंच वापरल्यामुळे भांडी ते त्याचा अर्क त्या रस्सममध्ये उतरेल आणि ते चांगलं नाही आहे, शरीराला हानिकारक असतं. त्याच्यामुळे तुम्ही काच झाल्या झाल्या लगेचच तुम्ही ते काचेच्या बाउलमध्ये एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्या. त्याच्यामुळे त्याची चव एक आहे तीच राहते. ही नक्की टिप्स सगळ्यांनी फॉलो करा. कुठलेही आंबट टाकल्यामुळे जे आपण हे करतो स्वयंपाक, तर लगेचच तुम्ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करा, काचेच्या भांड्यात शिफ्ट करा किंवा मातीच्या भांड्यामध्ये. हे दोन ऑप्शन तुम्ही नक्की तुम्ही आपल्या चवी चवीनुसार सगळं त्याचा वापर व्यवस्थित करा, जेणेकरून आपल्याला फूड पॉयझन वगैरे काही होणार नाही. तर हे नक्की तुम्ही फॉलो करा. धन्यवाद. मी दिलेली सूचना नक्की तुम्ही फॉलो करा, कारण जेणेकरून आपल्याला काही गोष्टी जेवणामध्ये आपण इन्ग्रेडियंट टाकतो, म्हणजे चिंच वगैरे अशा काय आंबट वस्तू टाकतो, तर लव आंबट वस्तू टाकल्यामुळे लवकर शिफ्ट करत जावा तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये, जेणेकरून सुरक्षित आहे ते मातीची भांडी आणि आपले काचेची भांडी हे दोन्ही सुरक्षित आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही शिफ्ट करू शकता. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.